परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 22 September. अनंत सुखाच्या अनुभवासाठी. नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एक तरी ओवी अनुभवावी. ज्ञानेश्वरीतील एक ओवी अनुभवाला आली तरी त्यात जीवनाची धन्यता आहे, असे नामदेव महाराज म्हणतात. Dnyaneshwar maharaj म्हणतात, अर्जुना अनंत सुखाच्या डोही, एकसरा तळूची घेतला जीही, मग स्थिरावुनी तेही तेची जाहले. अनंत सुख याचा अर्थ आत्मसुख. विषयांचे सुख हे अनंत सुख असू शकत नाही, ते मर्यादित सुख आहे. तर अनंत सुख म्हणजे आत्मसुख हे सागरासारखे अमर्याद आहे. खरोखरच विषयांच्या सुखावरून अनंत अशा आत्मसुखाची कल्पनाही करता येणे कठीण आहे. अनंत सुखाच्या अनुभवासाठी सीमित देहबुद्धी टाकावी लागते. देहबुद्धी केली बळकट आणि ब्रह्म पाहो गेला धीट, तव दृश्याने रुधली वाट परब्रह्माची, असे समर्थ म्हणतात. देहबुद्धीला घट्ट धरून कोणी ब्रह्म पाहायला गेला तर ती वाट सापडणे अवघड होते. विश्व आणि त्यातील शब्दस्पर्शादी विषय वाट अडवून उभे राहतात. आपला नावलौकिक, आपले कूळ घराणे, आपला देश, आपला प्रांत, आपली भाषा यांचा अभिमान आड येतो. याशिवाय आपले रूपवान, गुणवान, उच्च शिक्षित, श्रीमंत असणे यांचा अहंकार अनंत सुखप्राप्तीच्या आड येऊ शकतो. देह बळी देऊनी साधिले म्या साधनी, तेणे समाधान मज जाहले वो माये. देह म्हणजे मी या भावनेचा अर्थात देहबुद्धीचा बळी देऊन साधना केली पाहिजे, मगच ते अनंत सुख आत्मसुख प्राप्त होते. देहबुद्धीचा बळी याचाच अर्थ तुम्ही समजून घ्या. मी देह मज बंधन असा आपला जो अबोध आहे तो कमी व्हावा म्हणून साधना करायची आहे.
संकुचितता टाकून आपण व्यापक व्हायला शिकले पाहिजे. महर्षी नारद सनकादिकांना विचारतात, माझ्यापेक्षा कोणी श्रेष्ठ भेटला तर मला त्याचा मत्सर वाटतो आणि कोणी कनिष्ठ भेटला तर मी त्याला कमी लेखतो. असे होऊ नये यासाठी काही उपाय आहे का? बघा हां, नारद महर्षींसारखे भक्ताचार्य असे विचारत आहेत, मग आपल्याबद्दल तर बोलायलाच नको. सनकादिक नारदांना सांगतात, अल्प होऊन राहण्यात सुख नाही, व्यापक होण्यातच सुख आहे. नाल्पे सुखमस्ती भूमैव सुखम. हे सुख आपल्या आतच आहे, आत्म्याच्या ठिकाणी आहे, त्याचे अनुसंधान ठेवावे. देहाचे सुख म्हणजे सुख असे खरे तर मानूच नये, तसेच वळण आपल्याला लावून घ्यावे. देहातीत वस्तू आहे ते तू परब्रह्म पाहे, देहसंग हा न साहे तुझ विदेहासी. समर्थांच्या या सांगण्याप्रमाणे तू विदेही आहेस हे जाणून घेशील तर सुखी होशील. उत्तम ध्यानामध्ये हे सुख मिळते. ध्यानातून बाहेर आल्यावर आत्मबोधासहित आपली कर्मे करीत जावीत. आत्मभावाने विश्वाकडे पहावे. जे जे पाहाल ते ते आत्मभावाने आत्मप्रकाशाने उजळून गेलेले पहा. मग व्यवहारकाळी देखील कामना वासनांचा स्पर्श होणार नाही. परमात्मभाव टिकून राहील. असे जीवन होणे ही सामान्य गोष्ट नाही. मात्र साधनेने आणि गुरुकृपेने असे जीवन निश्चितपणे प्राप्त होते, यात शंका नाही. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.